नमस्कार मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. पुढील चोवीस तासाच्या आत राज्यात लवकरच वादळी वारा आणि विजांच्या कडकडासह पावसाला सुरुवात होणार आहे. हवामान खात्याने राज्यातील पंचवीस जिल्ह्यात पुढील चोवीस तासात जोर जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आवश्यक करा. मित्रांनो, संपूर्ण कोकणामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई, शि विरार संपूर्ण कोकणपट्ट्यात जोरदार मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील येत्या काही तासांमध्येच पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, उत्तर महाराष्ट्रातील इतर परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव सर्वत्र परिसरामध्ये विजांच्या कडकडासह ढगांच्या गडगडासह मोठा जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. पुढील चोवीस तासाच्या आत महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री देखील काही भागात हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होईल. मात्र पुढील चोवीस तासांमध्ये या भागांमध्ये देखील पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळणार आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, बुलढाणा, नागपूर या ठिकाणी विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता राहील. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.